उद्धव ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्याने शेतकऱ्यांमध्ये शिवसेनेबद्दलचा आदर आणखी वाढला आहे. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती. त्या कर्जमाफीमुळे आपली 1 एकर जमीन वाचलेल्या एका शेतकऱ्याने आज प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरे आणि शिवसेनेबद्दल अत्यंत आदर व्यक्त केला आहे. उद्धव ठाकरे यांनी कुठेही बोलावले तरी आपण ट्रॅक्टर घेऊन जाऊ असे त्यांनी सांगितले आहे. या शेतकऱ्यांनी महायुती सरकारबद्दल तीव्र संताप व्यक्त केला आहे. अतिवृष्टीमुळे आम्ही उद्ध्वस्त झालो, पण अजूनही पंचनामे झाले नाहीत. कोणतेही अधिकारी पाहणीसाठी आले नाहीत. पीक विम्याची तर थट्टाच करून ठेवली आहे. विम्याचे पैसे मिळाले, पण फक्त 1 रुपया, 6 रुपये, 7 रुपये आणि 29 रुपये असे पैसे आले आहेत. महायुती सरकारने शेतकऱ्यांची अक्षरशः चेष्टाच केली आहे. मी शिवसेनेचा माणूस नव्हतो, पण उद्धव ठाकरे यांच्यामुळे मिळालेल्या कर्जमाफीनंतर आमची जमीन वाचली. आताच्या सरकारमध्ये ताळमेळ नाहीत. मुख्यमंत्री म्हणतात पैसे आले, दुसरा उपमुख्यमंत्री म्हणतो काय गरज आहे पैसे द्यायची, तर तिसरे उपमुख्यमंत्री म्हणतात आमच्याकडे याबद्दल काहीच नाही. ज्यांनी यांना मोठं केलं, पदावर बसवलं, त्यांनाच त्यांनी धोका दिला, तर आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्यांचं काय, असा खोचक सवालही या शेतकऱ्यांनी केला आहे. आगामी निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि शिवसेनेच्या मशालीशिवाय आम्ही कुठेही जाणार नाही आणि आमच्या तालुक्यात मशाल पेटेल असा विश्वासही या शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवाराला आम्ही दिलेले मते कुठे गेली हे आम्हाला कळत नाही, असे म्हणत त्यांनी मतदान घोटाळा केल्याचाही संशय व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.